सांगितलं होतं ना का मोबाईल बघू नका म्हणून.
बाबा हॅलो नमस्कार, राम राम मंडळी, मी गौरी.
तर तिथं
स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आज जोडणीचा दुसरा दिवस आहे. सगळ्यांचा हातपाय वर जाम झाला तरी आज लवकरच वावरात आल्यात. तेव्हा मामांची पावर आहे अरे का आता सकाळ सकाळी. आणि नानी इकडे हे करते, बांधते, आत्तीन पावळ्या गोळा करून देते आणि भाऊ आणून टाकायला आहे. आता माझी ड्युटी आहे, भाऊ वाढवणार आहे. आपलं जावा हळूहळू, लय पाय दुखतच. चला आता आपली ड्युटी झाली चालू. आता भरगाड्या दुखते, आता काय सांगते आता. आणि या बघा इकडे चाललंय, हे कवळ्या बिवळ्या घालून ठेवल्यात आत्याने. एवढ्या आज झालंच पाहिजे. रपा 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 वाहून घेते ह्या दोन आधी, मग बसते, मग नंतर इकडे हे.
पाय दुखत ना, नको काम करू जावं.
मी लसूण लावलाय वाटेल,
पुढे
वाटेल लावायला सांगितलं.
पाणी
त्याला सांगितलं वाटेल लावलं लसूण आमच्या. आता लसूण लावायला.
घरी जाऊ, जप काढून ये वय. पाण्याचा पाय दुखत आहे ना वय, पायाची मालिश केली वय.
तुम्हाला दोघांना जायचं नसेल तर आत्तीन मामाला पाठवू का घरी?
त्याची डिअर
एक म्हणता एक जा घरी, एक पण 2 दिवसात डेर भर दिसायचंच नाही आता.
गौरे, त्याची नाही डिअर पण हालती बघ ना, चालले हो कशी.
पण डेर कमी झाले आता.
हा कमी झाली पाचशे कमी झाली.
100 डेर आहे.
त्या इथून पिंडी दे ग मला.
मी चालले, मला राहिलंय व्हायचं.
तरी आम्ही वाहून ठेवलं होतं बरोबर.
काल मी वाहून ठेवलंय.
आज मी वाहून ठेवले सकाळी दोन लाईन मी वाहिले.
हा 2 लाईनी गप, काही नको फसू.
पाणी मला
तांब्या तांब्या दे.
मामाला दिला होता मगाशी पाणी पे.
आपल्याला फिरायला जायचं.
आत्ताच जाऊ.
आवर हात उचल केलं नाही राहिले.
आवर आवर,
टाका इकडे जरा ते.
एक तास झालं पाहिजे.
हा एक तासात अजून ते किती
अजून अजून घाल दुखायला लागलं.
हा खरं स्टार्ट.
ते मला जास्त देते.
जय जय मध्ये.
तुम्हाला काय वाटलं मला बाकी वाढत.
जाऊ का मी तिकडे?
अशा प्रकारे सगळ्या भाताच्या आळ्याशा वाहून झाल्यात. इकडे यांचं बांधायचं आणि बडायचं काम राहिलंय, आपलं काम झालं आता.
अजून इकडं पेंडा पांगवला.
गौरी चालू पेंडा काम ते पांगवायचं काम राहिले बरं का. तुम्ही पाहून घेऊ शकता ती कशी पळ काढती घरी.
काय पळण्या काढायचं आता.
जा.
जेवायची सुट्टी झाली, 3 वाजलेत.
पेंडा सकाळ
कालपेक्षा आज जास्त होत, काल एवढा ढीगच नव्हता.
नाही काही दुपारी मामांनी मधी टाकलं तिकडे.
नाही, पण आज पेंडा जास्तच आहे बा.
चला जावा घरी. चहा आणू का तुम्हाला?
मग काय चांगला कडक कडक आण.
मग काल कसा आणला होता, इथपर्यंत येईपर्यंत गारच होईल ना.
एक काम कर बर का, या उकळ आणि एक दोन गुंड्या काढू शकलो नाही.
हा हा हा.
अहो तिथं शिजू ना घरी ना आज टाकून येऊ.
हा नाही, ते नाही म्हणती, ती गरम करा येते.
हं. काला तोच काय कवा तुमची चूल पेटायची मग राहतोय कडक पण तिथंच ते मागच्या वर्षी कसं तुम्ही बारशीला गेल तर मी दाखवला होता निवद तसा दाखवितो बोल.
आणि वाघ बारशीला का ग निवड दाखवतात
मग वाघोबाला गोड भाताचा निवद लागतोय.
गोड भात
आणि ते केल्याने काय होतंय?
खीर करतोय का गोड भातच करायची मता.
पण नाही, ते वाघाला गोड नाही आता आलं.
<laughs>
वाघाला मटण लागत.
पहिले करायची खीर, पण आता नंतर.
का खीर बनवू नाही तर तव सांगतो हाय का नाही हो?
वाखीर वाखीर कुठे खाते?
रियालिटी बघा कसं लाल लाल झाले, काय रील बिल काय नाही, डायरेक्ट लाल लाल झालं इकडून. अशा आग आग चालले हाताची एवढ्या एवढ्या भागाचे. आणि इकडच्याला बी इकडच्याला कमी झालंय आज. काल लय झालं होतं, आज इकडच्या हाताला जास्त झालंय लाल लाल. अशा प्रकारे भात जोडून झालंय. मी जेवून चहा आणि पर्यंत सगळं भात वाढवलंय यांनी.
मामा जरा
आणि हा शेळ्यांका होता बरं का, चहासाठी पार इकडे आलाय बर का, चहासाठी पार तो शेळ्या बघा तिकडं टाकून इकडं आलाय चहा प्यायला. म्हटलं बघा किती चहा प्रेमी असेल.
नाही नाही, तू काय पिती का ग?
दादांना दे तिकडं
धर, तू कमी चहा पिती ना, तुला थोडं बरं का.
आणि मला याच्यात.
हे एवढं आहे पुरल का?
हा आहे.
मानाव देवा नाही, मानाव देवकी
देव तू देव
जरा
देवकी.
देव
मोबाईल
नाही उचलला, काय करणार तो?
<laughs>
रे.
कुठे किती असते?
कोणत्या देवांची नाव घेत होती ग?
अशा प्रकारे मी असा चहा पित आहे.
किती एकदम कडक येस्त आहे मग कोण.
कोणत्या देवांच्या नावाने उडीते ना.
<laughs>
उपास होता तेव्हा नाही उडावलं ना आज
आणि काल उपास होता तवा
पण मेन आज त्यांचा वार आहे ना, आज मसोबाचा वार आहे ना,
वाघाच्या नावाने उडव.
म्हसोबाचा रविवार नाही.
वाघाच्या नावाने
ए मामांच्याच अंग
नाही मग तुम्ही वागत रे रे.
नाही उडाला.
मामा तुमच्याच अंग उडविते नानी.
आता स्वप्नात आहे मला फोन करीत असेल. हा
या प्रकारे एवढ्या गोण्या भरल्या तर सगळे गोळा करायला लागल्यात भात. दादा त्या तिकडे, आत्ती आहे इकडे, इकडे नानी, इकडे मी आणि आमचं शेळ्या वळणारा बघा कसा बसलाय मोबाईल मध्ये डोकं घालून. शेळ्या कुठं गेल्या त्याच दिसती नाही. ए शेळ्या कुठं मला काय माहिती, मला विचारतय.
याच्यात निघाल पाचवा, पण मग केलं का बाकी नाही का.
टेक्नॉलॉजी. आता भात भरण झालंय, आता व्हायची ये. हा टाकून आला बरं का मुस्काड तोंडे. आणि आमचे शेट मागत शेट बघा कसे चालले, पायऱ्या केल्या एक तर मामाने त्यासाठी.
अशी मान हानी
अशा प्रकारे सगळं भात जोडून वगैरे वाहून वगैरे झाले. दोनच गोण्या राहिल्या ते शेवटच्यात. आणि मामाला शेळ्यांकडे ठेवलंय. इकडं नानीचं चाललंय ताडपत्रीचे गडे घालायचे काम. ताडपत्र्या वगैरे सगळं गोळा करून ठेवलंय. आता जायचंय आम्हाला घरी. तुम्हाला
अरे विषय ते बघा चप्पल घालून हिंडत.
कोल्हापुरी पायतान. तोंड पार उकलून गेलाय ते तशा आणि मारीत अशा मिशा पिळून दाखवितय.
दाखव पाहू.
हरवले आमची यार का काळी.
कुठं
कुठं
अयो
कुठं
वालाक
ते त्या तिकडं वरती, ते बघ त्या तिकडं वर.
त्याला शेळी दाखवा ना तिथं हयात ना.
त्या तिकडं वर गेली शेळी.
काय इकडनं घुसून गेली. तुम्हाला गोण्यात वाला कुठवायला लागत होत. बसला मोबाईल मध्ये डोकं घालून
दादा तुम्ही जा आता, या डायरेक्ट घरी घेऊन जा पटापट आता, त्या नाही थांबणार आता जा.
सारखं शायनिंग मारायला.
मला काय माहिती तिकडं.
सांगितलं होतं ना का मोबाईल बघू नका म्हणून.
बाबा टचटची झाल्यात म्हणले वाल पारचा आपला का
डोळे घालून बघत होत.
ते आणि ते इकडनं त्या बांधा खालून
हा
कधी गेल्या तर कधी
घुसले
इकडनं गेली, इकडनं
नाही.
त्या दिवशी.
गेली, तिकडनं गेली.
इथं काय
पार खाले पार टचटची झाली आई गाडीची.
मग वाल मोठा झाला,
मग आता फुलं असते त्याला.
शेळी आली.
आले असते आता.
लय खाला त्याच्या आईला हे कुत्रा तिच्या आईला.
देखील तिच्या आईला.
हंडा घेते का ती?
धर गौरे.
जरा ध्यान केळांना ठेवला ना तुम्ही लोकांचा अख्खा माल तारून आणशाल.
पक्का जोडीला यायला.
हा.
हा, हा.
अशा प्रकारे भाताच्या धुळेने तोंड तर अख्खं उकलून जाणार आहे, काही विषय ना. हात बी उकलून जाणारच दिसतं ते का ढवळं ढवळं झालं म्हणल्यावर ते उकलणारच. आणि इथून डोळ्यांच्या खालून तर ऑलरेडी उकललंच आहे. कालच उकलाय सुरुवात झाली. धूळ is very dangerous. आणि आज अशा अशा कवळ्या वाहून वाहून इथं नाही असं दुखायला लागलंय. रात्र झोपलं ना सकाळशिवाय उठणे विषयच नाही. सुख म्हणजे नक्की काय असतंय, काम करून घरी जायचं आणि मस्त निवांत झोपून घ्यायचं बस. एवढी सुखी लाईफ कोणचीच नाही. एकदा झोपलं ना डायरेक्ट सकाळशिवाय जाग येते, सकाळशिवाय जाग येत नाही. आणि ते बी दुसऱ्याने उठवलं तर जाग येते, बाकी काय विषय नाही. आता जातो गुरं घेऊन घरी. त्यांना बी आज बांधूनच होती बिचारी, म्हणत असतील मालकीन कुठं गाडली काय नो. 2-3 दिवस सोडलं नाही मला आम्हाला.
पाणी नाही प्यायचे आता, सोड ना ती दोन दे दाखवून.
तुम्हाला जर Vlog आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
ती ताडपत्र.